ग्लास ह्यो पाव किलोचा असेल का? हा.
ये.
हा नाही, हा नसेल का?
तेव्हा ते बार काय 200 ml असेल ते.
तर हे बघा, 1.5 किलो कैरीचा खीस खिसलेला आहे. स्वच्छ कैऱ्या अगोदर धुतल्या, नंतर त्याचे साल काढून घेतले वरचे आणि खिसणीने खिसली तर थोडासा पिवळा कलर आला खिसाचा, कारण आंबा जेव्हा कैरी पाडी लागती जास्त दिवस झाले की आंबा थोडाफार पिवळा निघतोच आहे. तर आता या 1.5 किलो कैरीसाठी आपल्याला 1.5 किलो जवळजवळ साखर घ्यायची आहे. तर आता आपल्याकडे 1.5 किलोचं माप, तुमच्याकडे जर भरणी असेल अर्धा किलो पाव किलो तर त्या भरणीने घ्या किंवा मग मोजून टाका. तर मी काय करते, या ग्लासने साखर मोजून घेते. तर हा ग्लास असेल जवळजवळ पाव किलोचा, पाव किलो साखर बसेल. तर या अगोदर मी लाईव्ह ठेवलं होतं, त्यावेळेस फक्त कैरी खिसली आणि हे कैरी धुतली, साल काढले. म्हटलं खिसायला खूप वेळ लागेल, एवढा वेळ कोणी लाईव्ह राहत नाही. तर आता परत मी लाईव्ह चालू केले. तर चला बनवूयात साखर आंबा. तर या ग्लासने मी तर 1.5 किलो कैरी आहे, तर बघूयात साखर किती लागते. तर हे बघा, एक ग्लास, दोन, आणि हा घेतला आहे परत जवळजवळ अर्धा ग्लास साखर. तर हे बघा, तर मी साखर बघते किती येतं. जास्त नसेल ना, किलोभर असेल ना, अर्धा किलोचा ग्लास दिसतोय.
नाही हो, 250 ml चा ग्लास आहे तो.
1 किलो साखर असेल,
कमी कर वाटलंस थोडी. अर्धा ग्लास कमी कर वाटलंस.
थोडी लागेल ना. तर हे बघा, हे अर्धा किलो साखर आहे, मला एवढीच पुरे वाटतीये. आणि हा 1.5 किलो कैरीचा खीस आहे, तर मग हे आंबट नसल्यामुळे मी अर्धा किलो साखर टाकते यामध्ये. आणि परत जवळजवळ हे अर्धा ग्लास घेतलाय, म्हणजे अर्धा पावशेर ही साखर असेल. तर एवढी टाकून घेते. मला वाटतंय 1.5 किलो कैरीला ही जवळजवळ अर्धा किलो साखर पुरे होईल. आणि अजून हे अर्धा पाव टाकते, तर म्हणजे जवळजवळ आता ही अर्धा किलो आणि अर्धा पाव साखर आहे.
साखरेचं का
तर 750 ग्रॅम साखर टाकलेली आहे 1.5 किलो कैरीला.
750 ग्राम
तुमची जर कैरी आंबट असेल तर मग तुम्ही काय करा, 1 किलोला 1 किलो साखर असं प्रमाण घ्या, कारण ही कैरी जास्त आंबट नाही म्हणून हिला कमी साखरेचा वापर केला आहे. तर 1.5 किलो कैरी आहे तर त्याला 700 ग्रॅम साखर घेतलेली आहे. अजून जर मला कमी वाटलीच तर मी अजून टाकल, तर तुम्हाला शेवटी सांगल की गोड कैरीला किती साखर वापरायची कन्फर्म, कारण आपल्याला जास्त दिवस साखर आंबा टिकून ठेवायचा असेल तर भरपूर साखर वापरावी लागणार आहे. त्यामुळे साखर आंब्याला जे पाक आहे तेही सुटतो आणि साखर आंबा चांगला तयार होतो आणि भरपूर दिवस टिकतो. तर चला, मी गॅस कढईवरती ठेवली. आता याला मी असं सारखा हात चालू ठेवून आता याला ढवळत राहावं लागणार आहे आपल्याला, म्हणजे सारखा हातानं फिरवत राहावं लागणार आहे. हे बघा, आणि जो खीस आहे तो मी धुतला नाही. तुमची जर कैरी आंबट असेल तर कैरीचा खीस खिसल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, शक्य होईल तेवढं त्याचं पाणी काढून घ्या, म्हणजे कैरीचा जो एक्स्ट्राचा आंबटपणा आहे तो पाण्यामुळे थोडासा कमी होतो. पण ही कैरी आंबट नाही म्हणून मी धुतली नाही, म्हणजे खीस धुतला नाही. तर भरपूर साखर आंबा आहे, थोडंसं हलवायला जड जाणार आहे. अजून आपल्याला 200-250 ग्रॅम साखर लागणार आहे बघा. तर मी लगेच टाकते, म्हणजे जवळजवळ आता ही 1 किलो साखर 1.5 किलो कैरीला कन्फर्म लागते बघा. हे बघा, 1.5 किलो कैरीसाठी 1 किलो साखर या गोड कैरीसाठी पुरे होते. हे बघा, छान पाक सुटायला लागलाय. आता याला असंच सारखं हलवत राहायचं आणि छान कडक पाक होईपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे बरेच दिवस हे साखर आंबा टिकून राहतो. आता चाचणी कशी घ्यायची याची, कडक पाक कसा येऊ द्यायचा आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे. कारण साखर आंबा टिकून ठेवायचा असेल 6-7 महिने वर्षभर, तर त्याची जी चाचणी म्हणजे पाक आहे तो आपल्याला परफेक्ट घ्यावा लागतो.
आता जेव्हा हे साखरेचं पाणी होतं त्यावेळेस आता कढईला चिटकत नाही, पण स्टार्टिंगला पाणी सुटलं नव्हतं म्हणून थोडंसं कढईला खीस चिटकला होता. आणि यामध्ये तूप वगैरे वापरायची काहीच गरज नसती. बरेच जण यामध्ये साजूक तूप घालतात, पण साजूक तूप घालत नाहीत साखर आंब्यासाठी. हे बघा, भरपूर पाणी सुटलंय. आता याला असंच आपल्याला सारखा हात चालू ठेवून ढवळत राहायचे मध्ये मध्ये. तर मी काय करते आता, हा जो साखर आंबा आहे तो इकडच्या गॅसवर ठेवते, कारण रात्रीची वेळ आहे, 7 वाजून गेलेले आहे, 7:15 झाले तर, आणि स्वयंपाकाचा टाइम पण झालाय. तर आज स्वयंपाक म्हणजे मला बनवायचे आज वडापाव. तर इकडे काय करते मी, वडापावसाठी बटाटे उकडायला टाकते कुकरमध्ये. कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालते. बटाट्यासाठी जास्त पाण्याची गरज नसते. तर हे बघा, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर हे आणलेत बघा बटाटे. आता हे पाण्यात भिजत ठेवते थोड्या वेळ, म्हणजे त्यावरची जी माती आहे ती निघल. बिस्किट नाहीत ना पिल्लू आता. दूध देऊ का पहिला? दूध देऊ का? दूध दूध देऊ का पहिला? शेव देऊ खायला वाटत? काय खायचं?
मला दूध प्यायचं म्हणत.
देऊ का दूध? बर
टाकून दे.
बर, ठीक.
त्याला मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, कारण कढईला चिटकते एखाद्या वेळेस, कारण ही नॉनस्टिकची कढई नाही आहे. याला जवळजवळ आपल्याला कमी गॅसवर जर बनायचं असेल तर अर्धा किंवा पाऊण तास लागेल, कारण हा भरपूर साखर आंबा आहे 1.5 किलोचा. आणि इकडचा जो गॅस आहे माझा तो कमी चालतो, म्हणून अर्धा पाऊण तास लागेल. मी बटाटे धुवून घेते आता वडापाव बनवण्यासाठी आणि उकडायला टाकते. तर पिल्लूला दूध देते प्यायला, कारण स्वयंपाकाला वेळ आहे आणि त्याला भूक लागलेली आहे. कारण वडापाव बनवायला अजून 1 तास लागतो मला. बघा मस्त असा पाक तयार झालाय, पण हे पकला नाही, असं बराच वेळ याला असं ठेवावं लागणार गॅसवर. आणि गॅस तर खूप कमी चालतो इकडचा. आता कुकरची वाफ जेव्हा धरेल तेव्हा कुकर इकडे ठेवलं तरी चालतं. मग मी साखर आंबा इकडे ठेवून पटकन बनवून घेते, तोपर्यंत देते पिल्लूला दूध.
तर हे जे पिल्लूचं दूध आहे त्यामध्ये बिलकुल मी साखर टाकत नाही कधीच, कारण हे बोर्नविटा जो आहे तो ऑलरेडी थोडासा गोड असतोच आणि मुलांना भरपूर साखर दिली की कफ होतो, सर्दी खोकला एकदा चालू झालं की मग बंद होत नाही. म्हणून काय करायचं, यामध्ये साखर पहिल्यापासूनच टाकायची नाही, मुलांना सवय लागते. तर आता माझं नेट संपत आलेलं आहे, तर मी व्हिडिओ तुम्हाला साखर आंब्याचा पूर्ण दाखवणार नाही, पण तुम्हाला सांगते आता, कारण नेट संपत आलेलं आहे आणि व्हिडिओ कधी पण बंद होऊ शकतो. मग काय करायचं, आता हे साखर आंबा सारखा असा हात चालू ठेवायचा, फुल गॅस असेल केलेला तर मग असं सारखं याला ढवळत राहायचं आहे, कारण तळाशी चिटकण्याची शक्यता असते. आणि ही चाचणी कशी घ्यायची सांगते. हे पाक जो आहे तो असा घट्ट बराच वेळ शिजू द्यायचा आणि हाताने असं करायचं, बोटावर घ्यायची चाचणी, असं साखर आंबा घ्यायचा थोडासा, असं करायचं. जेव्हा जर या दोन्ही बोटामध्ये अशी तार तयार होईल, एक तार, तर मग हा साखर आंबा छान तयार झालेला असेल. मग काय करायचं, थंड होऊ द्यायचा आणि हवा बंद भरणीमध्ये ठेवून द्यायचा. तो आरामात, सॉरी आता तर लाईटच गेली बघा, आरामात टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालतो आणि वरती महिनाभर तर टिकल, दिवस टिकतो की नाही माहिती नाही वरती. आणि लाईट गेलेली, आता व्हिडिओ तर बंद करावाच लागणार. तिकडे पिल्लू पण रडतंय. आणि तुम्हाला डिटेल्स रेसिपी पाहायची असेल साखर आंब्याची तर ती ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. Bye bye.